एक नंबर. पाट पण जरा सरळ केली, पडलो जरा आणि रपारप शेंगा पडल्यात दोन. मस्त वाटलं जरा ब्रेक घेऊन, एक नंबर. आला भाई वापिस पाऊस, घातला रेनकोट. आता नसतो काढत मी, किती उकडलो मेरो बटाटा झाला ना शिजून तरी काढत नसतो मी आता रेनकोट. आता जोपर्यंत एफ सी रोड दिसत नाही तोपर्यंत मी rain sheeter, raincoat, rain cover काढत नसतोय. तर आपण आता संगमवाडीमध्ये जिथे बसेस लागतात ते क्रॉस करतोय आणि खूप साऱ्या ॲम्ब्युलन्स जायला लागल्या तर या साईडला. मला वाटतंय अजून अर्धा तासात मी जंगली महाराज रोडवर असेल. इथं पण खूप मोठा एक ट्रस्ट आहे हे, इथं पण महाप्रसाद असतो मोठा वारकऱ्यांसाठी. संचितीच्या मागे तो ब्रिज आहे ना, तिथं आहे आता. इथनं दोन्ही साईडनं मेट्रो चालू आहे आता. खूप सारे वारकरी त्यांच्या दिंडीपासून थोडेसे वेगवेगळे झालेत, त्यामुळं ऑलमोस्ट सगळेच एकमेकांना फोन करून सांगायला लागलेत की ते कुठे आहेत आता. आणि पुण्यातच दोन दिवस वारी असल्यामुळं त्यांना आता दोन दिवस प्रॉपर रेस्ट होईल आणि परत ते म्हणजे आज फ्रायडे आहे तर ते संडेला वापस जेजुरीसाठी निघतील आणि जेजुरीत पण दोन दिवस मुक्काम असतो आणि त्याच्यानंतर एक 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 दिवस आणि फलटणमध्ये दोन दिवस मुक्काम. तर आता सगळे एकमेकांना फोन करून कोण कुठे आहे कोण कुठे आहे याची चौकशी करायला लागलेत. आणि आपण पण आता पोहोचलो ऑलमोस्ट, ब्रिजच चढेल, ब्रिजच्या जस्ट थोडंसं मागे. कितवी वारी आहे तुमची?
आपली स सत्तावीसवी वय.
तुमची सत्तावीस आणि तुमची?
आपली सहावी.
आणि कुठल्या गावाचं?
येडूत.
आणि तुम्ही?
मी कुठं ना, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
हा का, तुमचं नाव काय?
सुभाष घुगे.
आणि कितवी वारी?
सहावी.
सहावी.
हा.
मग आता दिंडी आहे का? दिंडी म्हणजे कुठली दिंडी नंबर काय?
त्रेचाळीस.
मग मागे असेल ते आता. चला, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
चल.
माझे पण फोटो काढा. हा.
तर ही छोटी छोटी पोरं ना अशा म्हाताऱ्या माणसांना झेंडू बमचे छोटे छोटे डबे वाटायला लागलेत.
तर आता आपण संचितीजवळ आलो आहे आणि संचितीपासून आता जंगली महाराज रोड चालू होईल. साडेपाच वाजता चालू केलेलं, साडेपाच करेक्ट बारा वाजलेत. बारा वाजता संचितीजवळ, साडेसहा तास, साडेसहा तासात आळंदी नाही, आळंदी नाही, प्रॉपर आळंदी नाही, आळंदी एक किलोमीटर होते तिथनं. थोरल्या पादुका मंदिर ते पुणे संचिती हॉस्पिटल साडेसहा तासात कवर. आणि अशा प्रकारे आपण आलेलो आहे जंगली महाराज रोडवर. मागं भरपूर ट्रॅफिक आहे. खूप साऱ्या लोकांनी बहुतेक यांच्या दिंड्या इथं जवळपास असतील, आता टेंट मारतील, जागा बघतील. आणि दोन दिवस पूर्ण पुणे रामकृष्ण हरी रामकृष्ण हरीच्या जपात धुंद होऊन जाईल. काय विषय आता इथं काय मिळतं? हो, संचितीच्या तिथं ना औषध गोळ्या वाटायला लागल्या तसं पॅकेटमध्ये भरून. तर खूप साऱ्या आज्यांना असं वाटलं की त्याच्यात खाऊ आहे. एक आजी म्हणली काय देव देऊन दिल्या गोळ्या, आम्ही बी गोळ्या घेतल्याच की म्हणे, आम्हाला वाटलं पैका असतील खायला असेल, गोळ्या दिल्यात गोळ्या. तर आता मी पोचलोय हॅरी उर्फ बाळासाहेब उर्फ असॅसिन हे सगळे. एक माणूस येऊन थांबलाय, कुठं थांबलाय माहीत नाही. तुला म्हणलेलं सिग्नल पाशी थांब, माहीत नाही तो कुठे थांबला आहे. तो बोलला तर होता पातळ ब्रिजवर आहे मी, पण पातळ ब्रिजवर दिसताना साहेब. ए हॅर्या रोडच्या पलीकडे. हा चल ग सखे चल ग सखे पंढरीला जय हरी विठ्ठल नाही जरा ठेव जिथं देव काय
भाव म्हणजे भाव नाही.
तर रामकृष्ण हरी मंडळी, आता जॉब वरून निघलोय मी. अडीच वाजल्यात, सॅटर्डे आज, पालखी नानापेठेमध्ये. तर आपण आज थोडंसं वेगळ्या टाईपचं ब्लॉगिंग करायचं आहे. आपण जरा फिरायचं आहे, बाईकवरूनच फिरायचं आहे. पुण्यात आता ऑलमोस्ट सगळीकडे वारकरीच आहेत, ऑलमोस्ट सगळीकडं. आता आकाश सरांना जरा बाय बाय बोलू आणि इकडं गाडी टाकू. हो जाऊ का? इकडून चाललो. हां चलो बाय. हो हो बाय.
तर आता आपण कोंढवा मार्गी जाणार आहे. खूप सारे लोक कोंढव्यातच येतात, म्हणजे इस्कॉन आहे तिथं, इस्कॉनच्या मंदिरात येतात खूप सारे लोक वारकरी कृष्णाचं दर्शन घेण्यासाठी. पण आता आपण जरा एक पुण्यातून फेरफटका मारायचा आहे. अख्ख्या पुण्यात फक्त आता वारकरीच फिरत असतील बघा, वारकरीच अख्ख्या पुण्यात. बघेल तिकडे डोळा जाईल तिकडे ए वारकरीच. गाडीतून भरपूर आवाज यायला लागलाय, बहुतेक चेन लूज झाले आणि आपलं सर्व्हिसिंग पण बाकी आहे. पण आता चेन आधीच वाजायला लागले, भयानक वाजायला लागले गाडीची चेन. मला असं वाटायला लागलं की गाडी जरा वॉश करून घेऊया. वॉश करून झाल्यानंतर जरा चेन सेटिंग करूया पहिलं, कारण खूप आवाज यायला लागलाय चेनचा. हा रोड मला कायम आवडतो कोंढव्यातला, खूप भारी. साईडला सगळी झाड आहे, तिकडं तिकडं झाड आहेत, मधनं रोड आहे, एक नंबर आहे भाई. आता आपण काय करू माहिती आहे का, स्वारगेटला जाऊ पहिलं, तर गाडी दाखवू सगळ्यात आधी आधी आपण कर्वेनगरमध्ये जाऊ, गाडीची कंडिशन काय बघू, झालंच तर सर्व्हिसिंगला टाकू आणि सर्व्हिसिंग झाल्यानंतर मग आ, अंकिताला घेऊन मग आपण नानापेठमध्ये येऊ. म्हणजे मला तर असंच सोपं वाटतंय. मी आता घरी आलो कारण प्लॅनमध्ये खूप भयंकर चेंजेस झाले, खूप भयंकर. गाडी अचानकच म्हणजे चेन एवढी जोरात वाजायला लागली, परत क्लच एकदम टाईट होता, गाडी एकदमच म्हणजे खूपच जड झालेली. तर तिथून मी डायरेक्ट गॅरेजमध्ये गेलो, गॅरेजवाल्याला दाखवलं, तर गॅरेजवाला बोलला की गाडीचं काम आहे, क्लच वायर बदलायला लागेल आणि चेन पॉकेट पण त्याच्यावर पण काम करायला लागेल. तर मग तिथून मी हॅरीच्या घरी गेलो, हॅरीच्या घरून मग अंकिताला घेतलं जॉबवरून आणि मग मी घरी आलो. आता गाडीचं काम करायला द्यायचं आहे गाडी. सॉरी की या ब्लॉगमध्ये म्हणजे मी जास्त असं काही वारीचं दाखवू नाही शकलो, कारण हा सेकंड ब्लॉग म्हणजे पहिल्या व्हिडिओचा दुसरा पार्ट आहे. तर नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण भरपूर काही वारी एक्सप्लोअर करणार आहे. या ब्लॉग एकदम छोटासा ब्लॉग बनला आहे, नेक्स्ट ब्लॉग आपण मोठा करू आणि खूप चांगला करू. हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा चॅनल जर चॅनलवर नवीन असाल, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. भेटूया नेक्स्ट क्लासमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि रामकृष्ण हरी.